नमस्कार. आता नंदिनी ही किचनमध्ये आलेली असते आणि ती आता आपल्या नवऱ्यासाठी म्हणजे जीवासाठी आता बनाना स्मूदी बनवत असते. त्यावेळेला तिथे पार्थ येतो. पार्थ म्हणतो, कुठे आहे तुमचा पार्टनर? त्यावर नंदिनी म्हणते, पार्टनर? आमचा पार्टनर किचनमध्ये कसा असेल? तो आहे बेडरूममध्ये. त्यावर आता पार्थ म्हणतो, अहो पार्टनर म्हणजे आईबद्दल विचारतोय मी. त्यानंतर नंदिनी म्हणते, आई आई गेल्यात नावं ठेवायला. पार्थला काही कळत नाही. त्यानंतर नंदिनी म्हणते, अहो नावं ठेवायला म्हणजे कुणाला तरी त्यांच्या मैत्रिणीला मुलीला बाळ झालंय ना, त्याचंच नाव ठेवायला गेले. आता पार्थला कळलेलं असतं. पार्थ म्हणतो, तुम्ही काय करताय? त्यावर नंदिनी म्हणते, मी जीवासाठी बनाना स्मूदी करते. त्यानंतर पार्थ म्हणतो, तुम्हाला काढा करता येतो का? काव्यासाठी जरा काढा केला तर बरं होईल. आता पार्थ बघत असतो की नंदिनी जीवासाठी किती प्रेमाने स्मूदी करत आहे. आता हे जीवाला काहीच माहिती नसतं. नंदिनी ही जीवासाठी खूप प्रेमाने स्मूदी करत असते. त्यानंतर ती वेळ काढून आता काव्यासाठी काढा सुद्धा बनवते आणि तिकडे नेऊन देते. आता जीवा हा हॉलमध्ये आलेला असतो तेव्हा तिथे पार्थ सुद्धा असतो. जीवा डायनिंग टेबलवर बसलेला असतो, पार्थ सुद्धा बसलेला असतो. नंदिनी तिथे येते आणि तिने बनवलेली स्मूदी ही आता पार्थ पार्थ आणि जीवाच्या समोर आणते आणि जीवाला म्हणते, बघा बघा, मी तुमच्यासाठी आता बनाना स्मूदी बनवलेली आहे. आणि ती बनाना स्मूदी ही जीवाला देते. जीवा बनाना स्मूदी जवळ घेतो आणि त्यातील एक घोट असा तोंडात टाकतो आणि लगेच तिथल्या तिथे थुंकतो आणि उठून उभा राहतो आणि म्हणतो, काय ही स्मूदी बनवली तुम्ही? त्याला तुम्ही स्मूदी म्हणता? अहो तुम्हाला कळतं काय? आता हे सगळं बघून पार्थला खूपच राग येतो. पार्थ उठून उभा राहतो आणि म्हणतो, ए काय बोलतोयस तू? अरे तुला काय वागतोयस, तुझं तुला काय कळतं काय? तुला सुद्धा काव्याची हवा लागली काय रे? त्यावेळी जीवा खूपच चिडतो आणि म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, तुला आमच्या दोघांच्या मध्ये पडायचं कारण नाही, आम्ही दोघं नवरा बायको बघून घेऊ. आता हे सगळं बघून पार्थला सुद्धा वाईट वाटलेलं असतं. पार्थ म्हणतो, काय बोलतो, तुझं तुला कळतंय काय? अरे मी तुझा मोठा भाऊ आहे. आता हे सगळं ऐकून आता नंदिनी सुद्धा विचारात पडलेली असते. आता पार्थ म्हणतो, अरे तुझ्या प्रेम तुझ्यावरच्या प्रेमासाठी त्या नंदिनीने किती प्रेमाने स्मूदी बनवली आणि ती अशी तू थुकलीस आणि परत त्यांच्यावरच ओरडतोस. अरे तुला काही लाज लज्जा वाटते की नाही? अरे एक गोष्ट लक्षात घे, आपल्यावर आपल्या आईने असे संस्कार केलेत का रे? आणि हे संस्कार तू दाखवत आहे जे आपल्या आईने आपल्यावर कधीच केले नाहीत. आता जीवाला त्याची चूक कळते. जीवा म्हणतो, होय दादा तू बोलतोयस ते अगदीच बरोबर आहे. आता जीवाने नंदिनी सोबत हात जोडलेले असतात आणि तो म्हणतो, नंदिनी अगं तू बोलतेस, तू बनवली स्मूदी आता मला आवडली नाही, पण नक्कीच पुढची स्मूदी मला आवडेल. तेवढ्यात तिथे काव्य आलेली असते. काव्या ती बघते की जीवाने नंदिनी समोर हात जोडले आणि काव्याला खूपच राग येतो आणि काव्या तिथना परत आल्या पावली निघून जाते. ते बघितल्यावर पार्थ धावत जातो. काय झालं काव्या, थांबा ना, काव्या थांबा ना. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.